काय इथल्या निवडणुकीचे मुद्दे कोणती शिवसेना असली आणि कोणती नकली हेच का भांडण दोघायचं हो असली कोणती नकली तिकडे चुलीत घाला ते चुली तुमची असली नकली एवढे बावलट लोक जन्माला कुठून आले मला काही कळतच नाही ते सुप्रीम कोर्ट निकाल देत तर शिंदेगड बी पेढे वाटतं आणि ठाकरेगट बी पेडे वाटतं अभे बावले तुम्हाला काही आकली बिकली आहे की नाही काही संविधानाच एखाद काही कलम बिलम काही वाचलंय की नाही काही सुप्रीम कोर्ट कायदे कानून काही करतं की नाही दोन्ही गट दोन वर्ष झालं यांचं नाटक चालू आहे हे म्हणत माझी शिवसेना खरी हे म्हणते माझी शिवसेना खरी अरे इथं बसलेल्या हजारो लोकांना तुमच्या शिवसेनेचं काही घेणं देणं नाही जय महाराष्ट्र करा कष्ट खा आमचं उष्ट वारे जय महाराष्ट्र एक दोन वर्षापूर्वी याच तुमच्या इथल्या आमदाराने बाळासाहेब आंबेडकरांवर टीका केली बाळासाहेब आंबेडकरांनी एवढे पैसे घेतले तेवढे पैसे घेतले त्या संतोष बांगरांना सांगा संतोष बांगर तुम्ही ज्यांना तुमचा नेता मानता ना एकनाथ शिंदे ते भिकाऱ्यासारखे राजगृहापूर हात जोडून उभे असतात बायांचे <गला> पैसे खायचे खरकुलाचे पैसे खायचे रस्त्याचे डांबर खाणाऱ्या अवलाद आहेत संडास बाथरूम खाल्ले तुमचे खाल्ले की नाही खाल्ले हातावरी करून सांगा हा किती हजर मागतो ग्रामसेवक हा आणि सरपंच आणि त्याने पोचले आमदारांना पोचलेत सगळे या सगळ्यांच्या नरड्यावर पाय देण्यासाठी प्रकाश आंबेडकर मैदानामध्ये उभे आहेत का इथल्या निवडणुकीचे मुद्दे कोणती शिवसेना असली आणि कोणती नसली का भांडण दोघायचं असली कोणती नकली तिकडे चुलीत घाला ते तुमची असली नकली एवढे बावलट लोक जन्माला कुठून आले मला काही कळतच नाही ते सुप्रीम कोर्ट निकाल देत तर शिंदे गट बी पेडे वाटत ठाकरे गट बी पेढे वाटत आपवलट तुम्हाला काही आकली बिकली आहे की नाही काही संविधानाचं एखाद काही कलम बिलम काही वाचलंय की नाही काही सुप्रीम कोर्ट कायदे कानून काही गर्दी खुळ खुड़ खुळखुळे घेऊन फिरतात दोन्ही गट दोन वर्ष झालं यांचं नाटक चालू आहे हे म्हणतोय माझी शिवसेना खरी हे म्हणते माझी शिवसेना खरी अरे इथं बसलेल्या हजारो लोकांना तुमच्या शिवसेनेचं काही घेणं देणं नाही इथल्या हजारो लोकांना सरकारी नोकऱ्या हव्या आहेत इथल्या हजारो लोकांना बँकांची कर्ज हवी आहेत लोकांना गरिबीतून दारिद्र्यातून बाहेर काढा त्या बाळासाहेब ठाकरेंनी एक नारा दिला होता शिवसेनेचा नारा ऐका कोणी येतो शिवसैनिक त्याला पुढच माहिती आहे का त्याला बाळासाहेब ठाकरेंनी नारा दिला शिवसेनेचा नारा सात बारा कोरा काय नारा होता यांचा ते अडीच वर्ष उद्धव ठाकरे मुख्यमंत्री हे अडीच वर्ष एकनाथ शिंदे मुख्यमंत्री दोघी बाळासाहेब ठाकरेचे राईट हँड लेफ्ट हँड असं ग्रे इतर आता लेफ्ट हँड म्हणून विचारू नका कोण अरे पाच वर्ष महाराष्ट्र बाळासाहेब ठाकरेच्या दोन्ही पदाधिकाऱ्यांनी त्यांच्या मुलांना आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना राज्य केलं केलं की नाही सात बारा कोरा झाला का शेतकऱ्यांना विचारा मग या दोघांनी वचन दिलं होतं ना यांच्या घोषणा होत्या जय महाराष्ट्र करा कष्ट खा आमचं उष्ट वारे जय महाराष्ट्र या शिवसेना आणि या पक्षांचं काम करून कार्यकर्ते बडबाच एक दोन वर्षापूर्वी याच तुमच्या इथल्या आमदाराने बाळासाहेब आंबेडकरांवर टीका केली बाळासाहेब आंबेडकरांनी एवढे पैसे घेतले तेवढे पैसे घेतले त्या संतोष बांगरांना सांगा संतोष बांगर तुम्ही ज्यांना तुमचा नेता मानताना एकनाथ शिंदे ते भिकाऱ्यासारखे राजगृहापूर हात जोडून उभे असतात शिंदे राजगृहा पुढे उभे असतात असतात की नाही हातोवरी करा बघितलं का त्यामुळे बाकी लिंबू टिंबू लोकांना जास्त मोजण्याची गरज तुम्ही ज्यांना नेते मानता ही प्रकाश आंबेडकर बाबासाहेब आंबेडकरांचे आहेत त्यामुळे महाराष्ट्रातले स्वतःला मंत्री मुख्यमंत्री म्हणून घेणारी माणसं राजगृहाच्या बाहेर भिकाऱ्यासारखी उभी असतात ही ताकद आहे प्रकाश आंबेडकर त्यामुळे बाळासाहेब आंबेडकरांवर टीका करताना बाळासाहेब आंबेडकरांवर बोलताना भान ठेवा आणि तुमच्या विरोधात केस होतील मध्ये आम्हीच केलेली आहे नंतर माफी मागावी एकनाथराव शिंदेसारखा एक, एक जबाबदार नेता जेव्हा प्रकाश आंबेडकर साहेबाच्या प्रकृतीची चर्चा करतो आणि त्यांचे खालचे कार्यकर्ते अशा पद्धतीनं जर चर्चा करत असतील तर मला तुम्हाला सगळ्यांना वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं सांगणं आहे आपली सीट पडली मी इथं उपस्थित सर्व जाती धर्मातल्या लोकांना मी विनंती करेल की येत्या वीस तारखेला मतदान आहे आणि नेहमीप्रमाणे या मतदार संघामध्ये परत एक सपाटा चालू झालाय आणि तो सपाटा म्हणजे दारू मटण पैसा या दोन्ही आमदारांना माहिती आहे मी संतोष कारपे सारख्या कपाळ करंट्या माणसाला अहो तुमचं अस्तित्व अस्तित्वच आंबेडकरी चळवळीनं तुमचं बनवलं तुमचं स्वतःच अस्तित्व नव्हतं कोणती काँग्रेस भाजप शिवसेना राष्ट्रवादी तुम्हाला कोणीही तिकीट द्यायच्या लायकीचं सुद्धा मानत नव्हतं इथंच बसलेल्या तमाम लोकांना विनंती करेल ते आपल्या सर्वांना बाळासाहेब आंबेडकर वं आणि वंचित बहुजन आघाडीला रोखण्यासाठी सर्व जास्त या मतदारसंघात कशाचा वापर चालू आहे कारण त्या पंधरा लाखाच्या खोट्या वचनामध्ये आहे पंधरा लाख रुपयाचं वचन देता आणि पंधराशे रुपयाची पानं पुसता लोकांच्या तोंडाला सर्वसामान्य गरीब माणूस कदाचित त्याला बळी पडेल पण ज्यांनी फुले शाहू आंबेडकरी चळवळीचा अभ्यास केलाय त्यांनी काही धोत्रावरही केलेली नाही आणि आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं या सगळ्या योजना तुम्हाला फसव्या योजना निवडणुकीच्या तोंडावरच का मी कडमनुरीमध्ये येण्याच्या अगोदर पाहिलं सगळे ढाबे कुक आणि हर ढाब्यावर यांची गाडी दिसली मला दोन चार गाड्या बकरी कापायला चालू आहेत कोंबडे कापायला चालू आहेत त्यांना माहितीये की गडबड सुरू झालेली आहे मी वकील असल्यामुळे माझ्याकडे चोरा एका चोराची केस आली माझ्या एका आशिलाने दहा किलो सोनं चोरलं एवढं भयंकर ज्या घरातून त्या सोनं चोरलं त्या घर मी बघितलं टोलेजन राजवाडा त्या राजवाड्याच्या बाहेर तीन चार मोठे मोठे कुत्रे मी त्या चोराला एवढंच विचारलं एवढं मोठं घर तू चोरल त्या घरामध्ये चोरी करताना एक कुत्र भुकले नाही का म्हणलं त्या चोरानं हळूच माझ्या कानात सांगितलं की आम्ही चोरी करायला जाताना खिशात मटण घेऊन जातो म्हणे कुत्र मालकाचं असतं म्हणे पण मटन दिलं की रातोरात चोराच होतो म्हणे मला त्या दिवशी एक मला माहिती भेटली बाबा मटन देऊन कुत्र्याचे तोंड बंद केले जातात माणसाचे नाही कोणाला मटण खायचंय बाबा शिवशन खायचंय काय बघा एखादा गा? पीस अरे हे निवडणूक मटण देऊन त्यांची तोंड बंद करू शकत नाही ही वंचित बहुजन आघाडी आहे वंचित बहुजन आघाडी आहे आमची तोंड तुम्ही बंद करू शकत नाहीत तुम्ही विचारा ना एकनाथ शिंदेना विचारा या इथं बसलेल्या कुठल्याही जातीचा ग्रॅज्युएट पोस्ट ग्रॅज्युएट बीपीए बीसीए एमबीए इंजिनिअरिंग बी बीएड बी एड जे एन एम केलेले मुलं मुली आहेत की नाही शिकलेले मुलं मुली आहेत काही आतवारी करा डिग्रे घेतलेले सगळे बेकार बेरोजगार हे डिग्र्यावाले लाजा वाटू द्या तुम्हाला आतवारी करा लाजू नका बघू आदिवासी असेल अनुसूचित जातीतलं असेल कोणत्याही शिकलेल्या मुलाला मुलीला तुम्ही नोकरी दिली नाही कुठली महाराष्ट्रातली बँक इतक्या इतक्याला कर्ज द्यायला तयार नाही माहिती आहे शिकलेल्या पोराला नोकरी देतो नाही ते गोकुळ ते गोविंदा असते ना ते मटकी फोडायला जाते त्याची टोळी बनवा म्हणे मी त्यांना नोकरी देतो नोकरी कुणाला गोविंदाला आणि हे बी ए बीकॉम मास्टर डिग्री कोर्सेस केलेले एमपीएसी चा अभ्यास करून आपलं केस तोडायची पाणी आली पोरांवर त्यांना सरकारी नोकरी नाही या एकनाथ शिंदेने चौतीस योजना काढली पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालेल्या म्हाताऱ्यांना बस सेवा मोफत कुठं फिरता बस नाही म्हाताऱ्यांना तुम्ही आहे का फिरू शकते का पंचाहत्तर वर्षाचा बसन योजना बघा सरकारच्या दुसरी पुढची योजना पंच्याण्णव वर्षाच्या म्हाताऱ्याला विमान प्रवास मोफत ऐका बाबा एका एखादं ते घेऊन बांदर साहेबांच्या ऑफिसला सोडतो येऊन मी विमानात फिरवून आण म्हणून म्हाताऱ्याला ऐका पंच्याण्णव पंच्याण्णव ही तुमच्या एकनाथ शिंदेच्या मुख्यमंत्र्यांची योजना पंच्याण्णव वर्षाच्या म्हाताऱ्याला विमान प्रवास मोफत तुम्हाला जर थोडी लाज असेल ना तर शिक्षण घेणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याला विमान प्रवास मोफत करा ही योजना बनवा शिक्षण घेणाऱ्या मुला मुलींना बस प्रवास मोफत करा मराठी टेकलेल्या पंच्याण्णव वर्षाच्या म्हाताऱ्याला कुठं फिरवतो त्याला म्हणजे सांगायचं तात्पर्य की इथं आपण दोन चार हजार लोक उभे आहे एवढ्या माणसात एक पंच्याण्णव वर्षाचा माणूस नाही म्हणजे जे कुणीच विमानात बसू शकत नाही त्याला विमान प्रवास मोफत आणि ज्याला विमानात बसायची इच्छा आहे गरज आहे त्याला विमानाचं तोंड सुद्धा दाखवणार असल्या योजना हे सरकार या सरकारांच्या माध्यमातून सगळ्या खोट्या आणि फसव्या योजना आणि वरून यांचं राजकारण या राजकारणाच्या बाबतीमध्ये इथं जमलेले आम्ही खास करून मुस्लिम बांधवांना विनंती करेल मुस्लिम बांधवांनो या महाराष्ट्रामध्ये दोन पिसाळलेले माणसं फिरत आहेत एक आहे त्या नारायण राणेचं पोरग दोन फुटाच नितेश राणे आणि ते नितेश राणे भाषण करत की मुसलमानांना मस्जिद मध्ये घुसून मारतो म्हणतं की नाही म्हणत आणि बरेच लोक माकडासारखं ऐकत बसतात त्या नितेश राणेच्या बापाला नारायण राणेला शिंदे चोर घोषित करणारे नेते आहेत बाळासाहेब आंबेडकर आणि नारायण राणेला जेवण करता करता पोलिसांनी उचललो होतं कोणी कोणी बघितलं हातगरी करा उचललं होतं की नाही मंत्री पोलीस आहे बाबा दुसरं आहे रामगिरी महाराज मी मुसलमानांना विनंती करेन की ज्या रामगिरी महाराजांनी मोहम्मद पैगंबरांचा प्रचंड भयानक अपमान केला त्या रामगिरी महाराजाचा सत्कार करायला एकनाथ शिंदे जातात याची काहीतरी लाज लज्जा शरम मुस्लिम बांधवांना या गोष्टीचा विचार केला पाहिजे महाराष्ट्रामध्ये दे कुठल्याही देवावर धर्मावर कुठल्याही धर्माची टीका नाही झाली पाहिजे यासाठी मोहम्मद पैगंबराच्या नावानं बिल आणण्यासाठी संघर्ष करणारी पार्टी वंचित बहुजन आघाडी आहे मी विनंती करतो की नारायण राणेला खाता खाता उचललं होत तुम्ही आमदार बनल्यानंतर नितेश राणेला धोता धोता उचला <laughs> उचलता का सांगा लोकांना तुम्ही आमदार झाले की नितेश राणेला मुस्लिम बांधव तमाम मुसलमान बांधवांना विनंती करेल तुम्ही मस्के पाटील साहेबाचं सा गॅस सिलेंडरचं सा बटन दाबलं नितेश राणेला दुसऱ्याच दिवशी जेला डांबण्याचं काम वंचित बहुजन आघाडीच्या के माध्यमातून केलं जाईल कुठल्याही धर्मावर कुठल्याही आस्थेवर अशा प्रकारे भयानक पद्धतीनं बोलणारे मी फार महत्वाचा विषय सांगून थांबणार आहे इथं काही लोकांना उद्धव ठाकरेची एक प्रकारची काय म्हणतात त्यांना बऱ्याच लोकांना माहिती आहे असं एक अनेक लोकांना पुळका आला पुळका पुळका अरे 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 बाळासाहेब ठाकरेंनी यांना हे केलं ते केलं गद्दार झाले म्हणतात की नाही म्हणतात मग oh. मला तुम्हाला प्रश्न विचारायचा जी काही लोक बाळासाहेब ठाकरेच्या मुलामध्ये बाळासाहेब ठाकरेचा मुलगा उद्धव ठाकरे संविधान वाचवणार काय म्हणतात लोक उद्धव ठाकरे संविधान वाचवणार आणि त्या बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं त्या बाबासाहेब आंबेडकरांचा नातू संविधानाला जरा खराब करायचं काम करतायत करतात की नाही पक्षात अरे लाजा वाटल्या पाहिजे तुम्हाला शर्मा वाटल्या पाहिजे तुम्हाला बाळासाहेब ठाकरे असतील की शिवसेना असेल की आर एस एस असेल या सगळ्यांचा महाराष्ट्राचा इतिहास तपासून बघा आजही त्यांना बाबरी मस्जिद सारखी मस्जिद पाडल्याचा त्यांना कुठलाही गिल्ट वाटत नाही त्यांना कुठलीही त्याच्यामध्ये लाज वाटत नाही ते अभिमानानं ना आजही सांगण्याचा प्रयत्न करतात हे अत्यंत भयानक आहे मी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आपल्या तमाम लोकांना विनंती करेल या महाराष्ट्रात जात आणि धर्माच्या नावाखाली कुठं मुसलमानांना तापलं गेलं कुठं या महाराष्ट्रातल्या तीन दलित पोरांच्या हत्या केल्या गेल्या तुमच्या बाजूला नांदेड आहे त्या मध्ये अक्षय भालेराव नावाच्या बौद्ध मुलाचा किती जातीवादी माणसानं खून केला आणि त्या खुन्याला संरक्षण देणारा माणूस सुद्धा एकनाथ शिंदेच्या पदाचा पक्षाचा जिल्हाध्यक्ष आहे भंडारकर आता दक्षिण नांदेड मध्ये उभा आहे या प्रकरणाचा वकील म्हणून मी पहिल्याच हेरिंगला गेलेलो आहे मी आपल्याला जबाबदारीनं सांगतोय महाराष्ट्रातल्या बौद्ध पोरांच्या खुना पाडायचे आणि त्या खुनी पोरांना संरक्षण देण्याचं काम एकनाथराव शिंदे तुमची शिवसेना जर करत असेल तर वंचित बहुजन आघाडीचं एक एक मत तुमच्या विरोधामध्ये महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये जाणार त्या भोंडारकरला आम्ही आरोपी बनवले तुम्ही त्याला जिल्हाध्यक्ष बनवता एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचा जिल्हाध्यक्ष आज दक्षिण नांदेडचा त्यांचा उमेदवार नऊच्या नऊ आरोपी भोंडारकर आहेत अक्षय भावेरावचा आपल्या तरुण पोराची हत्या करणारे नऊच्या नऊ आरोपी कर एकनाथ शिंदेचा जिल्हा अध्यक्ष कोण तोच भोंडारकर आणि त्याच भोंडारकरला तुम्ही आमदारकीच तिकीट देता आमच्या पोरांचे मुडदे पाडणाऱ्यांना तुम्ही तिकीट देता मी सगळ्यांना विनंती करतोय आपल्या मुलांचे मुडदे पाडल्यानंतर कोणता नरेंद्र मोदी कोणता देवेंद्र फडणवीस तुमचे डोळे पुसायला येत नाही आपल्या पोरांची खुलं गेल्यानंतर कोणता शरद पवार कोणता राहुल गांधी आपले डोळे पुसायला येत नाही आपले डोळे पुसायला एकच ये नेता येतो श्रद्धे बाळासाहेब आंबेडकर त्यामुळे फक्त निवडणूक समजू नका ही सगळी माणसं तुमच्या दरवाज्यात येऊन उभी असतील कदाचित तुमच्या पाया पडतील पण माझा साधा प्रश्न आहे तुम्हाला की ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला मताचा अधिकार दिला जर तुम्हाला मतदानाचा अधिकार नसता तर हे जातीवादी लोक तुमच्या दरवाज्यात येऊन तुमच्या पाया पडले असते का सगळे रती महारती ज्यांना माझ आला ना माज सत्तेचा संपत्तीचा पैशाचा आमदारकीचा खासदारकीचा ज्यांना त्या सगळ्यांचा माज गुडघ्यावर आणणारा महापुरुष बाबासाहेब आंबेडकर एक दिवसासाठी का ना बाबासाहेबांनी तुम्हाला भिकारी बनवलं एवढं लक्षात घ्या तुम्ही भिकारी सगळे त्यामुळे काही लोक म्हणतील नाही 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 साहेब आले आमदार साहेबाचा माणूस आला नाही तर मी काही जाणार नव्हतो अरे सगळे तुमच्या दरवाजात उभ्या इथं बसलेले अनेक वयोवृद्ध म्हातारी माणसं आहेत सगळ्यांना मला सांगायचं म्हाताऱ्या बायानो एखादी मुंगी सुद्धा मरण्याच्या अगोदर कडकडून चावून मरते कशी मरते इथं बसलेल्या सगळ्या म्हाताऱ्यांना मला सांगायचं मरायच्या आधी एखाद्याला कडकडून चावून मरा मी आहे वकील मी सोडवतो तुम्हाला त्याची नका काळजी करू आता चावून मरा म्हणजे त्यांना नका चावू सिलेंडरच बटन तापलं फटाफट फटाफट मुडदे पडतात काही कुणाला शिवाय आता आमचे भाषण करणारे लय आहे सगळे ते गल्ली बोळात भांडण असतात बघा कुत्रेची कुत्र्याचे भांडण बघितले काही काही कुत्रे ढोंगणात शेपूट घालून भुकतात बघा भांडणं लागल्यास मी बरेच दिवस त्याचा विचार केला की काय प्रकारे बाबा म्हटलं भांडणं झाल्यास भुकायचं लागलं ला। शेपूट मा फार विचार केल्यानंतर माझ्या लक्षात आलं की हे ढोंगणात शेपूट घातलेलं पुत्र पुढच्या कुत्र्याला एवढंच सांगत की मला काही भांडायचं नाही मी टाइमपास होऊन भुकाय करायचे होत आहे मनाईला पाच वर्ष वाचन करतील फुले शाहू आंबेडकर फुले शाहू आंबेडकर बाबासाहेबाचं संविधान फुलेंनी हे बाबा केलं बाबासाहेबांना ते केलं आणि निवडणूक आले की माकडं गुंडणं शेंडा खांद्यावर झेंडा घेऊन शिवसेनेचा नाही असे असे सगळे कुचर हरभरे साधा सुद्धा नाही हरभरा हरभऱ्यातला एक प्रकार आहे शिजला तर शिजत नाही भाजला तर भाजत नाही भरडला तर भरडत नाही झाला पेरला तर उभडत नाही <laughs> कामाना धामाचा हरभरा त्याला म्हणतात कुचर असा कुचर हरभऱ्यांचा टोळका पाच वर्ष फुलेसाहेब आंबेडकरांची भाषण करतो आणि निवडणुका आल्या रे ये आल्या हे एखाद्याची दारू मटण आणि दहा पाच रुपयाचं पाकिट भेटलं की उद्धव ठाकरेच्या शिवसेनेचा झेंडा जन खांद्यावर घेतला असेल त्यांना सुद्धा जमिनीत काढण्यासाठी बाळासाहेब आंबेडकर मैदानात होते मी आधीच आपल्याला जास्त बोलू इच्छित नाही पण मी जे बोलतोय ते तुम्हाला मान्य असेल तर एकदा हात वरी करून सांगा जरा दोन्ही हात जे हात नाही वर करत ते माणूस बघा भांगर बिंगर बाजूला लगेच आपल्याकडे तपासणी होते का टारपेचा माणूस दिसतोय लगेच ते आपल्याला दोन्ही हातावर करा खाली करू नका नाही तर बाबा रामदेवला बोलवावं लागल मला हा दोन्ही हातावर वर करून मस्के पाटील साहेब उभे राहा आणि शपथ घ्या हाताची बुद्धी आवडा वज्रमुट करा वंचित बहुजन आघाडीचा बाळासाहेब आंबेडकर संघर्ष करो बाळासाहेब आंबेडकर संघर्ष करो खाली करू नका मस्के पाटलांना वचन द्या आता पाच दिवस सगळे पाहुणे रावळे मित्र परिवार वळखीचे हॉटेलवाले प्रत्येकाला गॅस सिलेंडरच बटन दाबण्याची तुम्ही विनंती करणार करणार का प्रत्येक माणसानं दहा दहा वीस वीस लोकांचे जरा डोके खायला चालू करा आपले मस्के पाटील साहेब तुम्हाला आमदार झालेले दिसतील एवढंच वचन मला तुमच्याकडून पाहिजे वीस तारखेला सर्वजण गॅस सिलेंडरचं बटन दाबून श्रद्धे प्रकाश आंबेडकर साहेबांना एक आमदार आपल्या मतदारसंघातून निवडून द्याल एवढीच विनंती करतो आणि थांबतो जे भीम जे संविधान धन्यवाद धन्यवादाला अतिशय